मुंबईत निवडणूक आयोग आणि भाजपाविरोधात काँग्रेसने तीव्र आंदोलन छेडले. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात टिळक भवन परिसरात हा निषेध व्यक्त करण्यात आलाय.
मुंबईतील टिळक भवन परिसरात काँग्रेसने निवडणूक आयोग आणि भाजपाविरोधात जोरदार आंदोलन केलंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन करत मतांच्या चोरीचा आरोप केलाय. सपकाळ यांनी भाजपवर मतचोरीचा दलाल असल्याची घणाघाती टीका केली. त्यांनी निवडणूक आयोगावरही मतदार यादीतील घोटाळ्याची माहिती दडवल्याचा आरोप केलाय. काँग्रेसने या प्रकरणाची तातडीने चौकशी करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनामुळे मुंबईतील राजकीय वातावरण तणावपूर्ण बनलंय. भाजपने केलेल्या या प्रकरणाचा छडा लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलंय.
मोदी एकंदरीत निवडणूक आयोगाच्या एकंदरीत कार्यपद्धतीमुळे लोकशाहीचा रस्ता जो बंद झालेला आहे, त्याकडे कृपा करून सगळ्या भारतीयांनी लक्ष द्यावे ही अपेक्षा आमची आहे.
कधीपर्यंत तुम्ही अशाच प्रकारे या ठिकाणी आंदोलन करणार आहात?
आम्ही लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं आमचं आंदोलन आहे.
सर, किती वेळ बसणार? सर, किती वेळ बसणार? सर, किती वेळ बसणार? सर, किती वेळ बसणार आहात?
आम्ही हा मुद्दा जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत सोडणार नाही. आमचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी या मुद्द्याकडे लक्ष वेधण्याच्या अनुषंगानं आहे. निवडणूक आयोग आणि भाजप हे चोरी करूनही उलटा चोर कोतवाल को डाटे या स्वरूपात आज देशामध्ये त्यांचा व्यवहार आहे.
सर, तुम्ही
मतांची चोरी करण्याकरता निवडणूक आयोगाने परवानगी घेतली होती का नागरिकांची? भाजप हे या सगळ्या मतांच्या चोरीमधली दलाल आहे, त्यामुळे त्यांच्या कोणत्याही आरोपाचं उत्तर देण्याची आवश्यकता नाही. भाजप या सगळ्या चोरी प्रकरणातील दलाल आहे, त्यामुळे भाजपच्या कोणत्याही आरोपाचं उत्तर देण्याची आवश्यकता नाही. निवडणूक आयोगाने यामध्ये थेट स्वरूपामध्ये ही चर्चा करावी आणि कारवाई करावी आमची अपेक्षा आहे.
यापुढे काय नेमकी भूमिका असणार आहे?
आंदोलनाची भूमिका असणार आहे आणि या प्रकरणाचा पर्दाफाश केल्याशिवाय काँग्रेस कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाही. आगे आगे देखो क्या क्या होता है.